ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे शिवसेनेचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे बुधवारी कणकवलीत येत आहेत. निलेश राणे हे माजी आमदार राजन तेली यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. याआधी राजन तेली यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच आमदार निलेश राणे हे राजन तेली यांच्या बंगल्यावर आले होते. आता एकीकडे कणकवली नगरपंचायतीत शहर विकास आघाडी स्थापन झाली असून तर निलेश राणेंनी यापूर्वीच शहर विकास आघाडीला पाठिंबा देण्याबाबत विचार करू असं विधान केलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर कणकवलीत येऊन निलेश राणे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. यावेळी शहर विकास आघाडीच्या उमेदवारांशी देखील आमदार निलेश राणे बोलणार असल्याची माहिती समजते. त्यामुळे शहर विकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये उत्साह पाहायला मिळतो आहे.